नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या घरातील लहान मुलांकडून रामरक्षा का म्हणून घ्यावी, त्याचे फायदे काय आहेत, किती आवर्तने झाल्यानंतर मुलांभोवती सुरक्षा कवच तयार होते हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. पण त्याआधी जे कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो ही त्यांच्या चरणी प्रार्थना करते. बघा, आता प्रत्येक घरांमध्ये लहान मुलांना रामरक्षा शिकवली जाते. रामरक्षा दीड हजार वेळा उच्चारली असता रामरक्षा स्तोत्र सिद्ध होते आणि त्या मुलांच्या भोवती एक सुरक्षा कवच निर्माण होते. साधारण पाच वर्षामध्ये रामरक्षेचे दीड हजार आवर्तने सहज होऊ शकतात. म्हणजे पहिलीपासून जर मुलाला नित्य रामरक्षा म्हणायला सांगितली तर साधारणतः पाचवी सहावीपर्यंत त्याची दीड हजार आवर्तने पूर्ण होतात. मुलांच्या नकळत एक सुरक्षा कवच त्यांच्या व्यक्तिमत्वाभोवती निर्माण होते. मुलांच्या सुरक्षेसाठी प्रत्येक पालक काळजीत असतो आणि वर्तमान परिस्थितीमध्ये अनेक संकटांना मुलामुलींना सामोरे जावे लागते. मुले मुली घरी येईपर्यंत आईला काळजी असते. असा असुरक्षित वातावरणात रामरक्षा स्तोत्र मुलांना सुरक्षा कवच प्रदान करतो. रामरक्षासोबत भीमरूपी हनुमान स्तोत्र म्हटले असता मुलांची शरीर, मानसिक आणि बौद्धिक क्षमता शक्तिशाली, प्रतिभाशाली आणि तेजस्वी होते. आपण आधी गायत्री मंत्रविषयी पाहिजे, आज रामरक्षेचे महत्त्व पाहिले. कोणतेही मंत्रश्लोक प्रार्थना सुरक्षा प्रदान करतेच, परंतु त्यामध्ये विशेष रामरक्षा स्तोत्र विषयी शास्त्रात सांगितले आहे की रामरक्षेचा सखोल अर्थ सांगितला आहे. बघा, Physics and chemistry of Humboldt हे परदेशी शास्त्रज्ञांनी लिहिलेले पुस्तक आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितले आहे की रोज पाच मिनिटे जरी मनापासून मंत्र श्लोक अशी साधना केली तर तीन महिन्यात रक्ताच्या सर्व जुन्या पेशी नाहीशा होतात आणि निर्माण होणाऱ्या नवीन रक्ताच्या पेशी ह्या पहिल्या रक्ताच्या पेशीपेक्षा अधिक तेजस्वी, बलवान, शक्तिशाली आणि निरोगी तयार होतात. अशी साधना सात वर्षे केली असता हाडापर्यंतच्या सर्व पेशी बलवान, निरोगी तयार होतात. त्यांचे शरीर पूर्ण आजारमुक्त आणि निरोगी होऊन जाते. नाम साधना ही ची महिमा जनमानसात रुजवण्याचा नित्य प्रयत्न केला आहे. बघा, ज्यावेळी आपण ठराविक वेळेला, ठराविक कालावधीत आणि ठराविक जागी ठरवून साधना करतो त्यावेळी ती साधना सिद्ध होते. यासाठी आपल्याला आवडेल असे अथवा सद्गुरूंनी दिलेले मंत्र, स्तोत्र, नामसाधना आपण करू शकतो. असे केल्याने आपल्या शरीरातील प्रत्येक पेशी, मन आणि बुद्धी शक्तिशाली होते, तसेच ते स्थानही शुद्ध होते. रशियामध्ये भारतीय मंत्र स्तोत्राविषयी अनेक संशोधने झाली. त्यांनी भारतीयांकडून अनेक मंत्रश्लोकाचे रेकॉर्डिंग करून घेतले. त्यामध्ये सिद्ध झाले आहे की ओंकार आणि गायत्री मंत्र वातावरण शुद्ध करते. वातावरणात ऋणतत्व अधिक असतील तर वातावरण शुद्ध राहते आणि जर धनतत्व वाढले तर वातावरण दूषित होते, वातावरणात प्रदूषण वाढते. सर्वच मंत्राच्या तुलनेत गायत्री मंत्र आणि ओंकाराच्या उच्चारामुळे वातावरणामध्ये ऋणतत्व अधिक प्रमाणात वाढवतात असे त्यांच्या संशोधनातून सिद्ध झाले आहे. अन्य धर्म अन्य धर्मात बघा, दिवसभरात ठराविक वेळी त्यांची प्रार्थना मोठ्याने म्हटली जाते. सृष्टीमध्ये अशी एक वेळ येईल की भारत भारतीयांचे मंत्र श्लोक जगाला चोवीस तास ऐकावे लागतील. आता ती वेळ आली आहे, आपण सर्वजणच अनुभवतो. आजची स्थिती पाहता प्रत्येक वयातील व्यक्तीलाच आपल्याभोवती सुरक्षा कवच निर्माण करणे अत्यावश्यक आहे. बघा, आपल्या घरातील मुलांना लहानपणापासून जर आपण रामरक्षा म्हणायला शिकवली तर ते पहिलीपासून पाचवीपर्यंत जर ते म्हणत गेले तर बघा पाच वर्ष बरोबर होतात आणि त्याची दीड हजार आवर्तने होतात. बघा, सुरुवातीला म्हणताना त्यांना ते जमणार नाही, ते तोडक्या मोडक्या शब्दात म्हणायला सुरुवात करतील, पण नंतर हळूहळू ते त्यांना व्यवस्थित म्हणायला जमेल. आणि बघा, आपल्या घरात असे दररोज संध्याकाळच्या वेळेस या मंत्राच्या स्तोत्रांचे पठण झालेच पाहिजे. आपल्या घरातसुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार राहते. आपण काय म्हणतो, आपल्या घरात सतत भांडण, निगेटिव्हिटी, कलह, वादविवाद असतात. आल्यानंतर काही वेळेला असं वाटतं इथं थांबू नये. जर आपण हे मंत्र स्तोत्र दररोज जर सायंकाळी पठण केले तर ह्याचा आपल्या घरावर आणि आपल्यावर खूप मोठा परिणाम होत जातो. त्यामुळे तुम्ही काय करा, मुलांना लहानपणापासूनच सवय लावा की आपल्या घरात दररोज रामरक्षा एक तरी पाठ झालाच पाहिजे. त्याचबरोबर कोणताही मंत्राचं त्यांच्याकडनं पठण करून घ्या. श्री स्वामी समर्थ या मंत्राचं तुम्ही पठण करून घ्या. बघा, जी काही ती सेवा करतात, ही केलेली सेवा ही तर एक ना एक दिवस तर फळाला नक्कीच येणार आहे. पण त्याचबरोबर वाढत्या वयानुसार मुलांना पुढे जाऊन मुले व्यसनी होणं, नको त्या मुलांबरोबर संगत ठेवणं, ह्या सवयी त्यांच्या दूर होणार आहेत आणि चांगल्या वळणाने मुलं आपली पुढे जाणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्या बुद्धीचा विकाससुद्धा चांगला होत जाणार आहे.
आपल्या घरात दररोज सायंकाळी जर आपण रामरक्षा म्हणली तर वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करणार नाही आणि आपल्या मुलांच्या बुद्धीवर सुद्धा चांगलाच परिणाम होणार आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या घरात दररोज रामरक्षा म्हणावी. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.